नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहाची ठरलं तर मग आणि घरोघरी मातीच्या चुली या दोन आघाडींच्या मालिकांची निर्मिती आदेश बांदेकर आणि सुचित्रा बांदेकर यांचे सोहम प्रोडक्शन करत असते. सोहम प्रोडक्शनची संपूर्ण जबाबदारी आदेश आणि सुचित्रा यांचा एकुलता एक मुलगा सोहम बांदेकर करतो. सोहम बांदेकर हा सुद्धा एक अभिनेता आहे. सोहमने स्टार प्रवाहाचेच नवलक्ष या मालिकेतून कलाविश्वात पदार्पण केलं होतं. पण सोहम आता निर्माती क्षेत्रात आपलं पाऊल आजमावताना दिसतोय. सोहम हा सोशल मीडियावर कायमच सक्रिय असतो. त्याने नुकतंच इंस्टाग्रामवर आस्क मी सेशन घेतलं होतं. यावेळी सोहमला त्याच्या चाहत्यांनी हटके प्रश्न विचारले. या सगळ्या प्रश्नांना सोहमने सुद्धा अगदी दिलखुशपणे उत्तरे दिली. यावेळी एका युजरने त्याला विचारलं, एक निर्माता म्हणून मालिकेची कथा ठरवण्यासाठी तुझं किती योगदान असतं? यावर सोहम म्हणाला, मी नेहमीच जास्तीत जास्त चांगलं काय सुचवता येईल यासाठी प्रयत्नशील असतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी दिलेल्या सूचना त्यांच्याकडून ग्राह्य धरल्या जातात, याचाच मला विशेष आनंद आहे. पुढे एका चाहत्याने सध्या मालिकांमध्ये महासंगमाचा जो नवीन ट्रेंड आलाय त्याबद्दल प्रश्न विचारला. सध्या मालिका विश्वात महासंगम किंवा महासंग्राम या विशेष भागांमध्ये दोन किंवा तीन मालिकांची कथानक एकत्र करून दाखवले जातात. याचंच उदाहरण सांगायचं झालं तर ठरलं तर मग आणि घरोघरी मातीच्या चुली या मालिकांचा महासंगम दाखवताना जानकीचा जन्म मधुभाऊंच्या अनाथ आश्रमात झाला होता. यामुळे सायली आणि तिची आधीपासून ओळख आहे असं दाखवण्यात आलं होतं. आता यावरती सोहमला अस्क मी क्वेश्चन अंतर्गत एका प्रेक्षकाने प्रश्न विचारला. तो म्हणतो, मालिकांमध्ये येणारे महासंगम कधी संपणार? यावर सोहम मिश्किलपणे उत्तर देत म्हणतो, नेवर, ते कधीच संपणार नाही, ते कायम आपल्या बरोबरच आहेत. त्यामुळे मालिकांमध्ये येणारे महासंगम तुम्हाला पुढेही पाहायला मिळणार आहेत. दरम्यान मालिका विश्वात सध्या ट्रेंडिंगला असलेली महासंगम किंवा महासंग्राम ही संकल्पना तुम्हाला आवडले का हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.